सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या सव्वीसाव्या वर्धापन दिनानिमित्त सांगलीत सायकल रॅली काढण्यात आली सुनील पवार आयुक्त तथा प्रशासक यांनी महापालिका क्षेत्रातील नागरिकांना सव्वीसाव्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत कर्मचारी अधिकारी वर्ग यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते या सायकल रॅलीची सुरुवात विश्रामबाग येथून करण्यात आली झाडे लावा झाडे जगवा पर्यावरण संवर्धन करा इलेक्ट्रिक वाहनांचा वापर करा आपली वसुंधरा संवर्धन करा असा संदेश देत या रॅलीमध्ये सर्वांनी सहभाग घेतला महापालिका आयुक्त तथा प्रशासक श्री सुनील पवार उपायुक्त चंद्रकांत खोसे उपायुक्त राहुल रोकडे वैभव साबळे पंडित पाटील यांच्यासहित महापालिकेच्या सर्व विभागांचे अधिकारी कर्मचारी राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय सायकलपटू विविध शाळेचे विद्यार्थी वेगवेगळ्या पर्यावरणप्रेमी संस्था सायकलप्रेमी ग्रुप या सर्वांनी या सायकल रॅलीमध्ये सहभाग घेतला होता महापालिका मुख्यालयासमोर या सायकल रॅलीची सांगता करण्यात आली या सायकल रॅलीमध्ये अंदाजे अडीचशेहून अधिक सायकलपटू सहभागी झाले होते महापालिकेच्या क्रीडा विभागाकडून या सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आलं होतं आपल्याला मिळालेला आहे त्यामध्ये शहरातील सर्व सायकलिस्ट सायकलप्रेमी महापालिकेचे माझे सर्व अधिकारी कर्मचारी आणि नागरिक सहभागी झाले होते आणि यामधून आपण एक नागरिकांना चांगलं आरोग्य राखण्याचा संदेश पण दिलेला आहे या महापालिकेच्या वर्धापनानिमित्त आपण तर उद्या महापालिकेचा वर्धापन दिन आहे त्या उद्याच्या मुहूर्तावर आपण एक सर्वांसाठी एक स्नेह मोळा मिळावा चहापान किंवा आपण जसं सुपारी म्हणतो वर मा तो का अरेंज केलेला आहे आपण समर्थ घाटावर त्याचबरोबर ह्या वर्धापन दिनाच्या मुहूर्तावरच आपण एक मोबाईल ॲपचा शुभारंभ करतो आहे त्या मोबाईल ॲपच्या माध्यमातून आपल्याला आपली जी टॅक्सी बिल आहेत घरपट्टी किंवा पाणीपट्टी हे आपल्याला भरता येतील एवढंच नाही तर त्याच्यामार्फत महापालिकेच्या ज्या काही नागरिकांच्या तक्रारी असतील स्वच्छतेच्या बाबतीत असतील पाणी पुरवठ्याच्या बाबतीत असतील देण्याच्या बाबतीत हे मोबाईल ॲपच्या मार्फत आपण तक्रारी दाखल करू शकता की जेणेकरून त्या तक्रारी लवकरात लवकर आमच्यापर्यंत पोहोचतील त्याचबरोबर आपण कबड्डी स्पर्धा क्रिकेट स्पर्धा पण आयोजित केलेल्या आहेत आणि महापालिकेच्या दिव्यांग कर्मचाऱ्यांच्यासाठी सुद्धा एक वेगळा प्रोग्राम आपण अरेंज केलेला आहे त्यामध्ये त्यांच्यासाठी मनोरंजनात्मक खेळ तसंच महिलांसाठी पण आपण कधी गेम्स असे घेतलेले आहेत त्याचबरोबर आपल्या महापालिकेच्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांचं आरोग्य चांगलं राहावं यासाठी आरोग्य तपासणीशी घेतलेले आहे विशेषतः महिलांसाठी ब्रेस्ट कॅन्सरसाठी आपण जे दिवना कॅन्सरबरोबर पण आपण तिथे एक कॅम्प घेतो ज्याच्याकडून जेणेकरून आपल्याला अगोदरच कॅन्सर असेल तर त्याचं डिटेक्शन होईल त्याचबरोबर आमचे जे नागेचे पुरुष कर्मचारी आहेत त्यांचीसुद्धा आम्ही ओरल तपासणी कॅन्सरच्या दृष्टीने करत आहोत आणि अशा दृष्टीनं हा वर्धापन दिन वेगवेगळ्या विविध उपक्रमाने आणि आमच्या अधिकारी कर्मचारी ना नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीनं चांगला राहील तो संदेश जावा यासाठी आम्ही हा वर्धापन दिन साजरा करत आहोत या वर्धापन दिनाला नागरिकांनी आमच्या या कार्यक्रमात जे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत त्याच्यामध्ये सहभागी व्हावं आणि आम्हाला सहकार्य करावं आम्हाला पाठिंबा द्यावा आणि आमच्या पाठीवर एक कौतुकाची छाप टाकावी असंच एक आवाहन मी या निमित्तानं करतो आणि या सर्व नागरिकांना आपल्या महापालिकेच्या वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा देतो मी डॉक्टर रियाज उमर मिजावर मी, मी कार्डिस्ट आहे सांगली मिरज कुपवार यांच्या सव्वीसाव्या वर्धा दिनानिमित्त महानगरपालिकेने विश्रामबाग ते सांगली महानगरपर्यंत सायकल रॅली आयोजित केली आहे हा खूप चांगला उपक्रम आहे सायकलिंगचे बरेच पाहिजे आहेत जो रोज तीस ते पंचाळीस सायकलिंग करतो त्याचे शरीराचे वजन कमी होते व त्याला ब्लड प्रेशर शुगर व त्या पुढे जाऊन हृदयोग करण्याचे त्या तक्रारी कमी होतात त्यामुळे सर्वांना मी आव्हान करतो की यामध्ये सामील व्हा तसेच रोज सायकलिंगची सवय लावून आपलं आरोग्य चांगले ठेवा तसेच आज आपण बघतो की सगळ्या सगळ्या ठिकाणी प्रदूषणाचा वा वाढलेलं आहे जर आपण सायकलचा वापर केला तर प्रदूषण कमी होऊ शकतो कारण त्यामुळे पेट्रोलचं खर्च कमी होऊन जाईल आणि त्यामुळं ते प्रदूषण कमी होईल तसेच आपल्या आजूबाजूला झाडे लावा त्यामुळे सुद्धा प्रदूषण कमी करण्यात मदत होईल तसं ज्या ठिकाणी आपण करू शकतो पर्यावरण करून जसे पावसाळ्यातील जे छतावरचे पाणी आहे त्याचे कलेक्शन करून ते वापरता यावे तसे आजूबाजूला जो कचरा फेकलेला आहे तो बाजू स्वच्छ करे कारण सरा सगळ्यांची सुरुवात ही आपल्यापासून त्यामुळे सगळ्यांना आव्हान करतो की सर्वांनी पर्यावरण चांगलं नसेबर जर आपण सुरुवात केली आणि सगळ्यांनी एकत्र काम केले तरच आपल्या आजूबाजूची जागा व आपण चांगली राहू शकतो आपण रोजच्या गणधतीच्या जीवन बघत आहे की लहान मुलांना वयाच्या पंधरा वीस वर्षातसुद्धा हार्ट अटॅक यायचे आहेत हे जर टाळायचं असेल तर आपण मैदानी खेळाकडे वळले पाहिजे मैदानी खेळमध्ये सायकलिंग रनिंग जॉगिंग तसेच पूर्वीचे जे बैठ बैठका जोर हे व्यायाममध्ये त्याचा वापर केला पाहिजे